बस मैं सच्ची राह पर यूं ही बेझिझक चलता रहूंगा, बस मैं सच्ची राह पर यूं ही बेझिझक चलता रहूंगा, रोक लेना तुम हमेशा मुझे, मैं पहाड़ से भी टकराता रहूंगा. राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब, तुम्हा सर्वांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही आपल्या पक्षामध्ये सामील झालो आणि आपण जे आमच्यावर विश्वास दाखवला, आयुष्यभर आम्ही या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. आम्ही ज्या ठिकाणी गेलो तिथं घट्ट चिटकूनच बसतो. लोक कंटाळून जातील पण आम्ही काय बाजूला निघत नाही. पण विविध पद, उपशाखा प्रमुख, विभाग प्रमुख, शहर प्रमुख, लातूर महानगरपालिकेमध्ये गटनेता, नगरसेवक आणि आज लातूर शहराचा महानगर प्रमुख होतो. आमच्याकडे महानगर प्रमुख म्हणजे शहर जिल्हाध्यक्ष विक्रम भाई, माझे सहकारी मित्र बालाजी जाधव. खरं तर भाऊ, आमची जी मैत्री जी होती, त्यांनी पूर्वी मनसेमध्ये होते अभय साळुंकेसोबत, मी शिवसेनेत, तरी सुद्धा आमची त्यावेळेस गेल्या 17 वर्षापासून मैत्री घट्ट होती. गेल्या 17 वर्षापासून आम्ही एका ठिकाणी काम करत करत आज या मोठ्या परिवारामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आम्हाला सामील करून घेतला, त्याबद्दल राज्याचे सहकार मंत्री सन्माननीय बाबासाहेबजी पाटील साहेब, आमचे मोठे बंधू आदरणीय संजयजी बनसोडे साहेब यांचं मी खरं तर मनपूर्वक अभिनंदन करतो आणि कौतुक एवढं कौतुक सुद्धा करतो की या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आम्हाला वाटलं नव्हतं विक्रांत भैया, आपण जी सुरुवात जी केला या शहरामध्ये की एक आबाबा एक, मग एवढं मोठं नेटवर्क फोफावत गेलं की की त्याच्यामध्ये आम्ही सुद्धा सामील झालो. आणि खरं तर भाऊ, काय आपल्या ती शिवसेनेची पद्धत, स्टाईल होती, मग ते जमना झाले थोडं.
त्या स्टाईलच बोलायचं, त्या स्टाईलला बोलायचं, आपलं ओरिजिनल सोडायचं नाही.
गेली 25 वर्ष बघून आबा, 25 वर्ष तीच आम्हाला असल्यामुळे आता थोडं प्रशांत थोडं घेऊन या. पण या ठिकाणी मी जास्त बोलता मकरंद दादा, आम्ही इथं महाविकास आघाडी म्हणून काम करत असताना आमच्यावर अन्याय झाला. मी बाकी पुढच्या आता परत आपल्या त्याच्यामध्ये परत बोलतो. एवढंच मी एक आता एक शेर मारून थांबतो. बस मैं सच्ची राह पर यूं ही बेझिझक चलता रहूंगा, बस मैं सच्ची राह पर यूं ही बेझिझक चलता रहूंगा, रोक लेना तुम हमेशा मुझे, मैं पहाड़ से भी टकराता रहूंगा. या ठिकाणी परत एकदा मी दोन्ही सन्मान्य नेत्याचं, सहकार मंत्री बाबासाहेबजी पाटील साहेब आणि आदरणीय संजय भाऊ बनसोडे साहेब, तुमच्या नेतृत्वावर आणि या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब, तुम्हा सर्वांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही आपल्या पक्षामध्ये सामील झालो आणि आपण जे आमच्यावर विश्वास दाखवला, आयुष्यभर आम्ही या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. आम्ही ज्या ठिकाणी गेलो तिथं घट्ट चिटकूनच बसतो. लोक कंटाळून जातील पण आम्ही काय बाजूला निघत नाही.